64 कलांचा तू अधिपती, ज्ञानविज्ञानाचा उद्गाता, अबालवृद्धांचा आवडता, सकल संपन्नतेचा दाता. कार्यारंभी नमन तुझला हे विघ्नहर्त्या गजानना. सर्वांसी यशकीर्तीच्या वरदाने आशीर्वाद दे आज गजवदना. नमस्कार. श्री स्वामी समर्थ भक्तांचं आपल्या भक्तितरंग चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत. श्री स्वामींचे अनुभव, श्री स्वामींची अनुभूती हे सगळंच खरं तर शब्दांच्या पलीकडलं. आपण सगळेच हा अनुभव वेळोवेळी घेत आलो आहोत, पण जेव्हा या अनुभवांना स्वामी शब्दरूपात प्रगट करतात तेव्हा हे निरूपण करणारा मी फक्त निमित्त मात्र असतो.
कडेलोट होतानाही वाटत असे सर्व व्यर्थ, धावनी सत्वर येसी आयुष्या देसी नवा अर्थ. कुणी तळमळे व्याधिग्रस्त होऊन या बेजार, तुझ नित्य स्मरता शमती तीव्र वेदना आजार. अनाथांचा तूची नाथ, अनाथांचा तूची नाथ, घालीसी मायेची पाखर. काळ्या भोर काळ रात्री लाभतो लख प्रकाश प्रखर. भुकेने व्याकुळल्यांना मिळेना घोटभर पाणी, असहाय तळमळती आटते डोळ्यातीलही पाणी. ऐकुनी तयांच्या आर्त हाका धावसी तू जणी, तुझ्या कृपे क्षुधा शांत हो तया लाभे अन्न पाणी. हरवलेल्या मनातही तूच जागवी आत्मविश्वास, नामस्मरणे सरे दुःख वणवण आणि वनवास. मनास लागतो सदा अक्षय आनंदाचा ध्यास, तुझ स्मरता मनात प्रगटत असे श्रद्धेचीच आरास. तुझ स्मरता मनात प्रगटत असे श्रद्धेचीच आरास. निसर्गाच्या ठाई ठाई तूची सर्वदा वसतोस, निसर्गाच्या ठाई ठाई तूची सर्वदा वसतोस. तूची अग्नी तूची आकाश निर्झर तूची आहेस. चराचरात सर्वदा असूनही अदृश्यच गमतोस. सर्वव्यापी तू फक्त भक्तलोचनांसी दिसतोस. ज्या ठाई मांगल्याचा नित्य अखंडित वास, तव अस्तित्वाने सभोवती दरवळतसे परिमलाचाच सुवास. तुझ्या चिंतने चित्ता जडतसे भक्तीचीच आस, तुझ्या भक्तांचा होत असे नित्य समाधानी जीवन प्रवास. इथे सर्व समर्थ तेव्हा तूची एक समर्थ, गांजलेल्या आयुष्यांना तूची करीतोस कृतार्थ. गांजलेल्या आयुष्यांना तूची करीतोस कृतार्थ. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी.